शंकराचे मंदिर हे पडेल गावातील बोडस कुटुंबियांचे आहे. हे मंदिर फार पुरातन काळातील असल्याचं सांगण्यात येत आहे. देवगड तालुक्यातील पडेल इथं नळयोजना कामासाठीचं खोदकाम सुरू असताना एक मूर्ती सापडली. मूर्ती सापडल्याचं कळताच स्थानिकांनी धाव घेतली. ती विष्णूंची मूर्ती असावी असा इतिहास अभ्यासकांचा प्राथमिक अंदाज आहे. पडेल गावात नळयोजना पाईपलाईन टाकण्यासाठी खोदकाम सुरू होतं. काम सुरू असतानाच तेथील एका मंदिरालगत एक मूर्ती आढळली. ती मूर्ती माती बाहेर काढण्यात आली. ती मूर्ती सापडल्याचं कळताच ग्रामस्थांनी तातडीनं तिकडे धाव घेतली. अनेकांनी मोबाईलमध्ये मूर्ती टिपण्यास सुरुवात केली. ही मूर्ती सापडताच शंकरेश्वर मंदिराचे विश्वस्त बोडस कुटुंबीय, पडेल सरपंच भूषण पोकळे व गावातील ग्रामस्थांनी देवाची मूर्ती पाहण्यासाठी गर्दी केली. ही मूर्ती मंदिरामध्ये ठेवण्यात येणार असल्याची माहिती मंदिराचे विश्वस्त बोडस कुटुंबियांनी दिली. शंकराचे मंदिर हे पडेल गावातील बोडस कुटुंबियांचं आहे. हे मंदिर फार पुरातन काळातील असल्याचं देखील सांगण्यात येत आहे.